नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात kartik poultry farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या पक्ष्यांचा हा 20वा दिवस आहे. उद्या आपल्या पक्ष्यांचा लासोटा आहे मित्रांनो पाण्यातून. तर उद्या आपण पाण्यातून दीडपट लासोटा देणार आहोत. आपली मॉर्टॅलिटी ह्या लॉटमध्ये एक 18 ते 20 पक्ष्यांची झालेली आहे आणि पक्षी निरोगी आहे, फ्रेश आहे एकदम. आणि सगळी क्वांटिटी आपली 500 क्वांटिटी आहे मित्रांनो. आणि आज 20वा दिवस आहे आणि आजपर्यंत त्यांनी 3.5 गोण्या खाल्लेल्या आहेत स्टार्टरच्या. आणि जर आपल्याला कोणाला पक्षी जर पाहिजे असेल, अजून आपण एक 10 दिवसांनी हा पक्षी विकण्यास सुरू करणार आहोत. जर कोणाला पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. अजून 10 दिवसांनी विक्री चालू होणार. जर कोणाला पाहिजे असल्यास संपर्क करू शकता. आणि आपल्या kartik poultry farm या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.